Audio Jungle.
भारतरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप. बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या वतीने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून इंदिरा प्राथमिक विद्यालय, कुमठा नाका, नईजिंदगी रोड येथे शालेय शिक्षण साहित्य वाटप करण्यात आले. याप्रसंगी सुरुवातीला भारतरत्न महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दयानंद बनसोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेचे शहर कार्याध्यक्ष तसेच कार्यक्रमाचे संयोजक श्री मोहन थळंगे यांच्या वतीने होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवर श्री संतोष सोनवणे, नगर विकास फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष Shri Vishal Kamble, Republican Party of India शहर संघटक श्रीमती संगीता बिराजदार, इंडियन फास्ट न्यूज चॅनलचे संपादिका पत्रकार रियाज शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल कांबळे, संतोष कापुरे उर्फ बच्चन राजू कुंभार, सिद्धू कांबळे, विजय हरपत, अजमत मुल्ला व संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.